नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
युवतीवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना पकडण्याची वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या बलात्कार व ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यातील आरोपींना पोलिसांनी लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. वंचित आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष पोपट सरोदे यांनी तसं निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात दिलं आहे. यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सरोदे म्हणाले,
मी वंचित बहुजन आघाडीचा अहमदनगर जिल्ह्याचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. माझं नाव पोपट रामभाऊ सरोदे. एका महिलेची एफ आय आर माझ्या व्हॉट्सअपला आल्यानंतर त्या महिलेचं एफ आय आर जे अन्याय झाला आहे त्या महिलेवर, त्या महिलेला न्याय देण्यासाठी मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये एस पी साहेबांना भेटायसाठी आलो होतो. त्या संदर्भामध्ये त्या महिले महिलेने त्या आरोपीच्या विरोधात तीनशे शहात्तर आणि ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल आहेत.
नगर येथील रहिवासी असून अ, प्रशांत संतोष बुराडे अ, यांच्या विरुद्ध मी एक अ, तक्रार नोंद केली आहे को- अ, तोफखाना पोलीस स्टेशनला. प्रशांत संतोष बुराडे यांनी माझ्यासोबत लग्नाचे आमिष दाखवून अ, बलात्कार केला आहे. त्यासोबतच अ, त्यांनी माझ्यासोबत अ, एक अबॉर्शन सारख्या एक मोठ्या ऑपरेशन मधून मला नेलेलं आहे. या सगळ्यामध्ये अ, हा सगळा प्रकार झाल्यानंतर मी प्रशांतला जेव्हा लग्नाची मागणी केली तेव्हा त्यांनी नकार देऊन मी तुझ्याशी लग्न करणार नाही, आम्हाला अ, म्हणजे जातीवाचक बोलून अ, हा सगळा प्रकार थांबवण्यासाठी त्यांच्या परिवाराने मला खूप साऱ्या अ, प्रकारचे अ, धमकीवून अ, किंवा गुंडांमार्फत हा सगळा प्रकार विसरून जाण्यासाठी अ, प्रयत्न केलेले आहेत. काल अ, माझ्या माझ्या कानावर एक अ, म्हणजे अ, कोतवाली अ, स्टेश अ, कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाल्याची एक अ, तक्रार आली आहे. हा सगळा प्रकार हनी ट्रॅप किंवा खंडणीचा नसून हे एक अ, सात महिन्यापासून चालू असलेलं रिलेशनशिप आहे. यामध्ये मी प्रशांतच्या घरच्यांना हा सगळा प्रकार सांगितल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या दुकानावर बोलून अ, पुन्हा एकदा लग्नाचे आश्वासन दिले होते. त्यानंतर अचानक त्यांनी कोतवाली पोलीस स्टेशनला माझ्या विरुद्ध खंडणीचा आणि हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल केला आहे. या सगळ्या प्रकारात माझं मानसिक शारीरिक शोषण प्रशांत अ, नी केलेलं आहे. त्याचसोबतच अ, त्यांच्याकडून मला धमकवण्यात आलेलं आहे वारंवार. तर या सगळ्या प्रकरणात मला न्याय मिळावा हीच अपेक्षा.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.